डोळ्यात मिरची पूड टाकून लुटमार करणारी टोळी जेरबंद, पाच गुन्ह्यांची कबुली. अमरावती. डोळ्यात मिरची पूड टाकून लूटमार करणारी चार जणांची टोळी ग्रामीण पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेने जेरबंद केली. अटक चारही आरोपींकडून तीन मोटरसायकल आणि चार मोबाईल असा एकूण दोन लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना मंगरुळ दस्तगीर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. त्यांच्या अटकेमुळे मंगरुळ दस्तगीर, तळेगाव श्यामजीपंत, यवतमाळातील आर्णी येथील प्रत्येकी एक व बाभुळगाव पोलीस ठाण्यातील दोन असे एकूण पाच गुन्हे उघड झाले. शुभम अनिलराव गोपाळे वयवर्ष चोवीस, रितिक रामदास गोपाळे वयवर्ष तेवीस, गोकुळसरा तालुका धामणगाव रेल्वे, सागर लक्ष्मण पधारे वयवर्ष तेवीस राहणार बोरगाव निस्ताने व मंगेश सुखलाल ठाकरे वयवर्ष अठ्ठावीस राहणार पेठ रघुनाथपूर अशी अटक आरोपींची नावे आहेत. चौघेही धामणगाव रेल्वे तालुक्यातील आहेत. निंबोरा बोडका येथील शेषराव डोंगरे वयवर्ष सहासष्ट हे पाच एप्रिल रोजी सायंकाळी मंगरुळ दस्तगीर येथून निंबोराकडे जात असताना आरोपींना ट्रिपल सीट येत त्यांच्या मोपेडला धक्का देऊन खाली पाडले तथा त्यांच्या डोळ्यात मिरचीपूड टाकून चाकूचा धाक दाखवत साठ हजार रुपये जबरीने हिसकावून नेले. त्या प्रकरणी मंगरुळ दस्तगीर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. त्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार व नितीन चुलपार यांचे दोन स्वतंत्र पथके तयार करण्यात आली होती. लूटमार चोरीच्या दुचाकीने आरोपींचा शोध घेत असता उपनिरीक्षक हटवार यांच्या पथकाला शुभम गोपाळे हा पूर्वी एका फायनान्समध्ये काम करीत होता. त्याच्या हालचाली संशयास्पद असून तो सध्या त्याच्या साथीदारासह विटाळा येथे माहिती मिळाली आहे. त्या आधारे गोपाळेसह अन्य तिघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांनी लूटमार व मोटरसायकल चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. लूटमार करण्यासाठी प्रथम त्यांनी बाभुळगाव हद्दीतून दोन मोटरसायकली चोरल्या. त्यांनी चार एप्रिल रोजी तळेगाव श्यामजीपंत हद्दीत फायनान्सच्या कर्मचाऱ्यांच्या डोळ्यात मिरची पूड टाकून त्याला दीड लाखाने लुटले. दुसऱ्या दिवशी मंगरुळ दस्तगीर हद्दीत शेषराव डोंगरे यांना लुटले. सदरील कामगिरी पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखा प्रमुख किरण वानखेडे यांच्या नेतृत्वात उपनिरीक्षक सागर हटवार व नितीन चुलपार, मूलचंद भांबूरकर, अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडारे, भूषण पेठे, रवींद्र बावणे, सचिन मसांगे, पंकज फाटे तसेच पोलीस स्टेशन सायबर येथील अंमलदार सागर धापड, चेतन गुन्हाने, रितेश वानखेडे, सारिका चौधरी, संजय प्रधान, निलेश येते ही कारवाई केली. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Amravati.